नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्ताकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत खास्तकार बांधवां नोथम नेल पुहितल टायटल वाचल हौ मित्रांनो सम्मान्य कास्तकार बांधवा साठी सध्याच्या कंडिशनचे सर्वात महत्त्वाचे अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता अमेरिकेमुळे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आपडेटा अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये दे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार पण असं काय घडलंय अमेरिकेमध्ये की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये दे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा जर या आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवाती पासून ठिकाणी शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून तर जरूर व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त कास्त पर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओ ला इथ एकदा शेअर कर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा कास्तकार बांधवांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशन ती सर्वात महत्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता अमेरिकेमुळे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार पण असेमध्ये ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाऊ आणि अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारा सोयाबीनचा बाजार भाऊ कधी कसा किती का बदलणार आणि अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार सोयाबीनचा बाजार आणि या अनुकूल परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री कधी करायची की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा या तुमच्या मनातील सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर विस्तृत व अचूक उत्तर बघा कास्त्रांधून जेव्हापासून डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनले आहेत त्याच्यामुळे झालंय काय की अमेरिकेच्या डॉलरमध्ये प्रकर्षानं मजबूती दिसली आणि अमेरिकेचा डॉलर जसा जसा मजबूत होतो तसा तसा ॲग्री कमोडिटीजला फायदा होतो आणि त्याच्यामुळे आपल्याला दिसतंय की सोयाबीनच्या बाजारभावात चांगली सुधारणा झाली आणि ही सुधारणा देशातील सोयाबीनच्या बाजारभावामध्ये सुद्धा दिसू शकते याच्यामुळे पुढील ते डॉलर मध्ये जर ही मजबूती कायम दिसली तर याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सध्या जो बाजारभाव अडतीसशे ते च्या दरम्यान आहे याच्या जर दोनशे ते तीनशे ते रुपयाची सुधारणा झाली बाजारभाव पातळी याच्यामुळं चार हजार ते चार हजार, हजार दरम्यान आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत मग विक्रीचा विचार करणारा जो सामान्य कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी माझा सल्ला असा की जर हमी भावावर खरेदी सुरू होणार नसेल तर आपण या दोनशेच्या तेजीमध्ये खुल्या बाजारात सोयाबीन विक्री करून जर ओरिजिनल पावती घेतली तर मला वाटते आपल्या सर्वांचा शंभर टक्के होईल या ठिकाणी फायदा कारण याच्यामुळं आपल्याला या तेजीत विक्री करून फायदा होईल व ओरिजनल पावती घेतल्यामुळं भावांतर योजनेसाठी आपण भविष्यात पात्रसुद्धा ठरू शकतो भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची बाजारभाव पातळीही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राजन आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार